तर गाईज, आम्ही इथं पूर्ण स्वतःला कव्हर करून घेतलेलं आहे. हे असंच लावलं आम्ही, कारण खूप थंड पडते नाक आणि मग त्याच्यामुळे ना हे फ्रीज होऊ शकतं. ठीक आहे ना, चालेल ना. तर आता जाऊया आपण, जवळ आलो खूप आणि तोंडातून वाफ निघते. आम्ही आलो गंडोला राईडच्या इथं. आपली लाईन लागले, खूप खूप मोठी लाईन आहे. आणि ॲक्च्युली ही लाईन बघून मला वैताग आला, म्हणजे थंडी पळून गेली ही लाईन बघून. खूप खूप लाईन आहे. जसं की आपण कुठल्या मंदिरात जातो ना, तेव्हा तिथे किती लाईन असते. पाठची लाईन तुम्ही बघा आणि तुम्हाला आता पुढची लाईन दाखवते आणि नंतर तुम्हाला बॅक कॅमेराने मी ते तिथलं पण दाखवते. आणि एक माझ्यासोबत एक छोटा बाबू पण आहे इथे, हे बघा, तो पण जाणार आहे गंडोला राईडमध्ये त्याच्या मम्मी पप्पासोबत. पण मी रित्वीला नाही आणलं, कारण की मला तेवढं नाही समजलं. पण नेक्स्ट टाइम नक्की मी रित्वीला घेऊनच येईल, है ना बाबू? छोटा बेबीला.
येस येस बाबू, येस येस म्हण.
से हाय.
हाय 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 कर, हाय कर बाबू, हाय हाय कर ना मम्मा.
ठीक आहे, नंतर करू आपण. वॉशरूमवरती पण कसं बर्फ पडलंय, असं बर्फ जाम झालं इथं. गाड्यांवरती पण असं बर्फ पडतोय, म्हणजे एवढा भारी असं हेवी इथं स्नोफॉल चालू आहे. 200 रुपये प्लेटची एक मोमोजची प्लेट घेते 200ला आणि ती आम्ही टेस्ट करून बघतोय. फक्त व्हेज आहे. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर चला, आज आहे आमचा डे 3 इन काश्मीर. तर आजच्या डेमध्ये आम्ही करणार आहोत ते म्हणजे गंडोला राईड्स. तर त्यासाठी आम्ही आता सकाळी उठलोय, रेडी वगैरे झालेलो आहोत आणि हा आमचा रूम आहे. आता थोडंसं पसारा आहे, कारण की आम्ही खूप पटापट चाललेलो आहोत. आता आमचा ड्रायव्हर येतोय गाडी घेऊन खाली. ऑलमोस्ट तो पोहोचला असेल 2 मिनिटामध्ये. तर आता आम्ही निघालो. रेडी झाली ना? चलो, तर आज हम करेंगे गोंडोला राईड. तर चला गाईस, तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा. तर मी निघाले आता, खाली चालले. पहिला जॅकेट घेतला आपला. हां, तर आता आम्ही खाली जातो. पहिला आम्हाला आता भेटणार आहे ब्रेकफास्ट खायला, तर ब्रेकफास्ट खातोय आणि मग आपण जाऊया खाली. चलो. हा, काय बोलतोय? कोणतं घेऊ?
दोन्ही घेते.
दोन बोलतो तो.
सेफ्टीमध्ये ठेवायला बोलला.
ओके, तर आता आम्ही जॅकेट वगैरे घेतोय, कारण की तिथं जॅकेटची खूप गरज आहे यार. खूप थंडी लागते रात्री तिथं.
कुठलं घे? हा वाला घे.
कुणाला? कुठला पाहिजे?
हा घे.
रेड?
हा.
हा ना, ठीक आहे, ओके. चलो, आम्ही पहिल्यांदा हे घेतो. हां, आता निघालो आम्ही सगळेजण. आम्ही चाललो खाली ब्रेकफास्ट. हा आमचा रूम होता 303. इथे हा दीदीचा रूम होता 304 and 305. So चलो. ए, लिपस्टिक घे ना. घेणार आहे तू बॅगेत? हां, मग.
गोलू खातो पराठा, गोलू खातो पराठा, गोलू खातो पराठा. अमूल बटर लावू का? नको ना?
लावून घ्या.
मस्त वाटतं ना पंजाब?
Very nice.
दही घेते.
ते पण घेणार आहे मी. का इथं काही त्रास होणार नाही आपल्याला.
कारण आत्ता आपण निघालो, 2 तास दाखवत आहे. ठीक आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड घेतला तुझा?
हो, तुझ्याकडे दिलं.
दिला ना सगळ्यांनी?
तुझ्याकडे दिलं ना आधार कार्ड, पॅन कार्ड मी आमच्या दोघांचं. पॅन कार्ड नाही, आधार कार्ड दिलं ना.
काय पण चालेल. तो फोटो काहीच नाही ना मोबाईल तुझे?
फोटो नाही, तर ठेवले असते ना डॉक्युमेंट्स घरी. फोटो काढून घेऊ का ग?
नको.
बस, भीती वाटते डॉक्युमेंट्सची.
डॉक्युमेंट्स बनवून जातात लगेच. संजय बनवायला नाही हरवले तर डॉक्युमेंट्स बनवून जातील लगेच.
तर गाईज, आता आमची गाडी पण आलेली आहे आणि आम्ही आता गाडीमध्ये बसलेलो आहोत. तर आता निघतोय आम्ही. गुलमर्गला आहे ना आपलं हे? हा गोंडोला राईड कुठे? गुलमर्गला. तर आता आम्ही निघालो गुलमर्गला जाण्यासाठी आणि खूप जास्त थंडी आहे बाहेर, जबरदस्त थंडी आहे. आणि मग आम्ही सगळे कॅप्स वगैरे घातले, आता ग्लोव्ज वगैरे घालूच आणि पुढे गेल्यानंतर आम्ही जॅकेट वेअर करणार आहे. तर चला, आता जाऊया. आणि आज गाडीमध्ये ना आम्हाला मस्त जागा झाली आहे. आमची जिजू पाठी बसले, कारण की मम्मी पप्पा नाही आलेत ना म्हणून. आणि ती आमची मॅम तर ती विंडो सीट कोणाला देत नाही आहे ना. ती बोलते नो डायरेक्टली आणि हिला कॉम्प्रोमाइज करायला लागतं. तर ठीक आहे, आपण जाऊया आता पुढे आणि बघूया आता गंडोला राईडमध्ये काय आपण एन्जॉय करणार आहे, काय मजा येणार आहे, कोणाला भीती वाटणार आहे, कोणाला थंडी लागणार आहे, असं काय काय तुम्हाला बघायला भेटेलच. सो तर तुम्ही कंटिन्यू राहा. चलो, निकलते अभी हम. चलो जीजाजी, रेडी हो ना? हाँ, चलो. वा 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 वा, बरफच बर्फ पडली. वा. गाईस, बघू शकता तुम्ही आम्ही किती हाईटवरती आलोय वरती आणि असं वाटते अजून रस्ता संपत नाही. मी विचार करते कधी येईल आता. असं वाटते मला मी ढगामध्ये झाले असं आम्हाला फील होते, कारण की पूर्ण ना फॉग आहेत. तुम्ही बघू शकता. थोडी विंडो ओपन करते, तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप आम्ही हाईटला आलो, खूप जास्त आहे बघा. तुम्हाला बॅक कॅमेराने पण दाखवते. चलो यार. पोचलो की नाही अजून आपण? हा, किती टाइम?
12.
ठीक आहे, चलो, अजून थोडा वेळ आहे आम्हाला जायला वरती. बापरे, स्नोफॉल होतोय.
अभी हुआ रहेगा ना स्नोफॉल? होता नहीं होता.
हो बाबा. ये रस्ता जात आहे गंडोला राईडसाठी आणि आपण आता चाललो तिथेच आणि बर्फच बर्फ आहे. काय बोलायला शब्दच नाही माझ्याकडे बर्फशिवाय, कारण की सगळीकडे बर्फ आणि बर्फच आहे. मला काय समजत नाही मी काय बोलू. बघा इथे आता आम्ही थांबलोय माझ्या हा, बर्फ.
बरफ बरफ. चारी बाजूनी.
आता सध्या गाडी दिसते ना, त्यामुळे बघ ना यार, कसं आहे.
माकडं कसे बोलले.
1 किलोमीटर गेली फक्त. चालत चालत निघून जाऊ आपण फास्ट. ठीक आहे.
ही माकडं पण बर्फाची आहेत का?
कुठे आहेत?
ते बघ कसं चालतं.
त्यांना
दूध सारखंच आहे.
दिसले दिसले दिसले. बघून घ्या गाईस जवळनं बर्फ मस्तपैकी. घरी बसून तुम्ही माझ्या व्हिडिओतनं काय बघता तर बर्फ बघताय. बर्फ बघून घ्या, लय भारी बर्फ आहे, जवळच पडलेलं आहे. आणि ते हे काश्मीरी लोकांचा हा हे आहे, म्हणजे त्यांचं ते कपडेच आहेत त्यांचे, काय कल्चरल जे असतं ना, ते कल्चरल कपडे असतात ना, काय बोलतात त्याला काय माहीत नाही. जसं आपले कडं काय घालतात, साडी घालतात लेडीज आणि असे नॉर्मल कपडे जसे इथं.
कैसा है?
बाप रे, बरं थंड लागते खूप. चला गाईज, जाऊया आपण. तुम्ही बघू शकता, इथं वॉशरूम आहे. वॉशरूम वरती पण कसं बर्फ पडलंय, असं बर्फ जाम झालं इथं. गाड्यांवरती पण असं बर्फ पडतोय, म्हणजे एवढा भारी असं हेवी इथं स्नोफॉल चालू आहे. मस्त ना? काल पण झाला, आज पण. ठीक आहे.
कश्मीरी कुलचा.
कश्मीरी कुलचा है, कितने में मिलता है?
10 रुपीज.
ठीक आहे गाईस, तर आपण हा एक ट्राय करून बघूया. आता पैसे खिशातच ठेवलेत वरती मी.
मेरा कट करना है.
नहीं, आप क्यों, आपकी गर्लफ्रेंड देखेगी क्या आपको? ये लो.
हाँ.
ये लो.
कितने के लेना है?
दो दे दो. एक काम कर दो ना, ये खोबरा है क्या?
इसमें खोबरा मिक्स रहता है.
अरे यार, खोबरा तो दो ही दे दो, पहले हम खा के देखेंगे कैसा लगता है.
खाओ एक पीस.
बस भैया, दो. बहुत हार्ड है. पैसा?
ते तिथं खायला लागेल का?
पैसे दे दो.
कैसा दो?
10 रुपए का.
हाँ, ये दे दो, चार चार पाच दे दो.
दात दो. आम्ही आलो गंडोला राईडच्या इथं. आपली लाईन लागले, खूप खूप मोठी लाईन आहे. आणि ॲक्च्युली ही लाईन बघून मला वैताग आला, माझी थंडी पळून गेली ही लाईन बघून. खूप खूप लाईन आहे. जसं की आपण कुठल्या मंदिरात जातो ना, तेव्हा तिथे किती लाईन असते. पाठची लाईन तुम्ही बघा आणि तुम्हाला आता पुढची लाईन दाखवते आणि नंतर तुम्हाला बॅक कॅमेराने मी ते तिथलं पण दाखवते. आणि एक माझ्यासोबत एक छोटा बाबू पण आहे इथे, हे बघा, तो पण जाणार आहे गंडोला राईडमध्ये त्याच्या मम्मी पप्पासोबत. पण मी रित्वीला नाही आणलं, कारण की मला तेवढं नाही समजलं. पण नेक्स्ट टाइम नक्की मी रित्वीला घेऊनच येईल, है ना बाबू? आता छोट्या बेबीला
येस येस बाबू, येस येस म्हण.
से हाय.
हाय हाय, हाय कर, हाय कर बाबू, हाय हाय कर ना मम्मा.
नाही, नको करू बाबू. ठीक आहे, नंतर करू आपण. हा, ओके. तर चला गाईज, खूप गर्दी आहे, खूप खूप जास्त. आणि आम्हाला वाटलं आमचा 11चा टायमिंग होता, तर आमचा टायमिंग संपला असं आम्हाला वाटलं, पण काय नाही, आरामात. मला वाटतं आपल्याला 4-5 वाजतीलच ना जायला रिटर्न. आणि विक्रांत बघा, पूर्ण पॅक झालं, ही पण झाले, ही पण. चला, पण मला गरम होतं थोडासा, पण पुढे जाऊन बघू काय होतंय. चला.
तुम्ही पुढे उभे राहा, नंतर मग घुसव. इथे हीटर आहे ना?
हा, हिटर आहे. छोटा बाबू बघा कसं करतोय मस्ती.
हाँ, लाइन आगे नहीं जा रहा है लाइन ये.
ओ, आगे नहीं जा रहा है लाइन. आराम से, आराम से, प्लीज.
तू ये पुढे चल माणसं.
वाव, बाबू बघ कसं बसलंय. तर आतमध्ये ना एंट्री केली आहे गोंडाल्याच्या इथं. तर तुम्ही बघू शकता लाईन किती मोठी आहे. ओ my God, अजून लाईन चालली आहे आतमध्ये. आणि हे बघा, हे त्यांचं असं वर्क आहे इथे, हे सगळं मेंटेन असतं. हां, पूर्ण मेंटेन असतं हे सर्व. रेडी ना? Ready for gondola ride? नको पकडू ना, हात फ्रीज होतोय. पण मोबाईल नंतर काढ तू, आता नको, मी काढते.
चला गाईस, तर जाऊया आपण. आणि इथं तुम्ही बघू शकता ना गाईस, खाली ना बर्फ पडलाय बघा. म्हणजे इथे एवढा थंडावा आहे ना. आणि पॅराग्लायडिंग करायची आहे का? करशील का पॅराग्लायडिंग? नो? ओके. तर गाईस, तुम्ही बघू शकता, बघा गंडोला चालले इथून आणि आम्ही सगळे आता रेडी झालो जाण्यासाठी. मस्तपैकी सगळे निघालोत आता. आणि हे असं स्पीड याचा. हा परत पाठी का आला का दुसरा आला? ए चला, लाईन संपली. तर इथं तुम्ही बघू शकता, इथे बरफ बरफ आणि इथून येतात.
पाण्याची बघा सोबत आहोत.
हा, जबरदस्त वाटते, खूप भारी वाटते. पण तुम्ही जर येतात, तुम्ही सगळे लेअर कॅरी करा, आहे की नाही कपड्याचे?
थंड वाटतं आता.
आता थंड वाटतंय. आता आमची लाईन तर जवळजवळ आलेली आहे, तर आता आम्ही चाललोय इथं आणि अजून पाठी लाईनच आहे खूप जास्त. आणि तुम्ही हे वरून बघू शकता कसं असतं. हे बघा, इथून ती येणार कॅबिन आणि त्या केबिनमध्ये बसा. केबिनला पूर्ण बर्फ बर्फ झालेला आहे, जाम झाले बर्फ. आणि इथून एक्झिट आहे साईडनी. तर चला, आपण आता जाऊया. तर बाकीचे लोक बसतात ते साईड, सगळे लोक शूट वगैरे करतात इथे. आणि तुम्ही मला बघू शकता मी काय केलं. तर गाईज, आम्ही इथं पूर्ण स्वतःला कव्हर करून घेतलेलं आहे. हे असंच लावलं आम्ही, कारण खूप थंड पडते नाक आणि मग त्याच्यामुळे ना हे स्नीज होऊ शकतं.
आवाज नाही घेणार तो.
ठीक आहे ना, चालेल ना. तर आता जाऊया आपण, जवळ आलो खूप आणि तोंडातून वाफ निघते. ओके, सो लॉक हो गया ये.
चलो जल्दी लगाना, जल्द बेटा लगा इसमें, जल्दी जाओ, जल्दी जा बेटा। कोई बात नहीं।
काय थांब ना, आपलं नाही ना, ते लोक जातील ना.
आपले आपले.
या पे हम लोग जाने वाले हैं अभी.
हाँ।
ओके.
बस बस, काय काय?
ओ दाम फिर ओ ओ
चल.
चलो चलो, ग्लोव्स गिर गया किसी का ये। वो नीचे ग्लोव्स है, ये यहाँ दो नीचे ग्लोव्स है नीचे।
भारी वाटते बाबा. एक काय आहे विक्रांत, उभी राहू शकते का?
राहा ना बिंदास.
हा, राहू शकतो उभा?
हो.
नको.
कुठे पडणार का? बाय.
कशाला उभी राहते? बाबा.
किती करू?
नको.
वा.
मोबाईल नको टाकू बाहेर हा?
पूजा, सांग फोटो काढायला.
इथं बस तू.
आम्ही आलो याच्यामध्ये आणि आता हेवी स्नोफॉल बाहेर आहे आणि गंडोला राईड करतोय. आधी खूप भीती वाटत होती थोडीशी, पण आता मस्त वाटते, जाम भारी वाटते. ह्याच्यात राहू पण शकतो आपण.
आपल्याला कंटिन्यू आपल्याला स्नोफॉल भेटला.
सगळी इच्छा पूर्ण झाली ना आपली. तुम्ही बघा कसं आहे, जाम भारी आहे. पण काय पण बोला तुम्ही, पण.
आलात ना काश्मीरला तर हे तुम्ही मिस बिलकुल करू नका, करा म्हणजे करा.
बोला का ना.
येस, कोणता? गाईज, स्नोफॉल बघा, स्नोफॉल. आम्ही आलेलो होतो गंडोला राईडच्या स्टेज 1ला आणि विक्रांत स्टेज 2 करणार आहे. तर स्टेज 1लाच एवढा बर्फ आहे आणि इतका स्नोफॉल होतो स्टेज आणि इतर शूज आपले <coughs> स्लिप होते.
स्लिप होता अरे अरे, खाऊ नको बरं.
आता मी गेली असती खाली. वाव, क्या बात है. ए, बस बस बाई. बस ना बाबा.
नाचो.
जन्नत का मजा लो, जन्नत का मजा लो, जन्नत का मजा लो. पूजा दीदी, पूजा दीदी, तुला बघून घ्या गाईस. पूजा दीदी काय करते? पूजा दीदी, दो मोठे हात.
नाचन. तेरने गे.
वाव, लय भारी वाटतंय. आता घेऊ शकता. आता दीदी, इथं फक्त तू 5 मिनिटं उभी राहा. 5 मिनिटामध्ये दीदीच्या ह्याच्यावरती किती बर्फ पडेल तो बघा तुम्ही.
हे Riyanshi बॉटल्स बघ.
बॉटलचा बर्फ होणार. ए बॉटलचा बर्फ झाला. हे बघा गाईस, आम्ही इथं बॉटल ठेवली होती आणि बॉटलचा बर्फ झाला इथं. तुम्हाला दाखवते मी, थांबा. हे बघा, आता ही तू मोजून इथं आता 2 मिनिटं उभी राहा. जस्ट इथं उभी राहिली, हिच्या कॅपवरती एवढा बर्फ पडलाय ना आणि जॅकेटवरती पण. जाम भारी. चला गाईज, एक नंबर आहे बघा गोंडोला राईट साईडला. दीदी, काय करते तू? अच्छा, फोटो फोटो. आणि बघा, ही हिचे फोटोशूट करते आज. आणि हे लोक गेले स्टेज 2ला, तर तोपर्यंत आम्ही इथं.
टेस्ट करो, जब किसी को पसंद नहीं आता है ना, ये मीठा है।
चल, तिकडेच जाऊया आता.
वॉशरूमला आलो ना, तर वॉशरूमच्या इथून तुम्ही हा स्नो बघू शकता कसा पडतोय आता. आणि तिथेच खालती वॉशरूम आहे. आणि वॉशरूमला गेलो तर पूर्ण हा ढकून गेलाय. आणि हे बघा, आता स्नो पण वेगळा पडतोय. हे इथं काय रस्ता बनवतात आता आणि पाय खूप सांभाळून टाकायला लागतो. रस्ता बनवतात हे बघा. एक मिनिट हा. हे बघा काय, हा जो स्नो आहे ना आता खूप अलग वाला पडतो आणि ह्याच्यावरती पाय स्लिप मारतो.
ठीक आहे ना?
मोमोज, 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 मोमोज.
चांगलं आहे? गरम आहे वाटतं जास्त. चला एक उचलूया. ए, ए, तुझे ले ले ना, पकड ना.
मोमोज, मोमोज, स्वीट कॉर्न मोमोज.
बंद कर. घे पटकन. मला फक्त टेस्ट सांगतो. हे बघ, इथं पण चला गाईस, तर आता आपण ना, तर गाईस, इथं आम्ही घेतलेले 200 रुपये प्लेटची एक मोमोजची प्लेट घेतली 200ला आणि ती आम्ही टेस्ट करून बघतोय. फक्त व्हेज आहे.
Sweet corn momos.
Okay okay. तर आता खूप आम्ही आलो फिरून आणि ना दीदी ना दोघी पण पडल्या थोड्या थोड्या मध्ये मध्ये. तर आता विचार केला तर थोडीशी चाय किंवा कॉफी तरी घेऊया. तर इथं अंकलकडनं आम्ही आता कॉफी घेतो इथं, कारण खूप आता थंडी लागते. आणि तुम्ही बघू शकता इथे किती रेडनेस आले मला पण. आणि तू पडली ना? हा, मी पडली. इथे ना ऑटोमॅटिकली ना इथे ना पाय ना स्लिप स्लिप मारतो. आपले ते शूज आहेत ना, ते टाईट नसेल तरी पण स्लिप मारतात ते. कॉफी पिऊया. एवढी गरम कॉफी असून पण वाटत नाही की ती गरम आहे. असं वाटतं ह्याच्यापेक्षा गरम पाहिजे. आणि स्नो ना अक्षरशः अंगावरती येतोय बघा.
माझा ओला झाला.
काय शूज ना
तुमचा जॅकेट ओला नाही होते.
कुणाचा? तू लाव ना चैन, चैन लाव ना. तर बापरे, आणि हे लोक गेले स्टेज 2 ला, तिकडे तर खूप जास्त स्नो पडणार आहे. चला कॉफी पिऊ तोपर्यंत.
phase-2 में जा रहे हैं.
ಚಲ್ಕೊಂಡು ಚಲ್ಕೊಂಡು ಮತ್ತು
जाईल, फास्ट झाली आता, जास्त नाही होतं काय. हे बघा,
ಅಪ್ಪ್ಯಾ ಅಲ್ಲಿ ಬಾಜುಕ್ ಓಪನ್ ಅದ ನೋಡು. ಓಪನ್ ಕೇಬಲ್ ಬಾಜು ಕನ್ನಡ
जास्त स्नोफॉल नाही त्या.
ಕಾಣ್ತು.
याच्यात ही बरोबर मस्त आहे ना, क्लिअर क्लिअर.
हा, इथं पाऊस नाही ना.
ಫೋಟೋ ತಕೊಲೆ.
हा.
ही पण करू शकतो ना,
हा, ती पण ओपन.
भीती वाटेल ना.
ನಾ ಏನು ಬರೀ ಹಿಡಿದೋದಿಲ್ಲ.
किती होती?
फियाज कन्नै गल्ल करनी न बस ते निखिल कन्नै, निखिल।
मेरे जीजा जी पहुंच गए हैं phase-2 में. डर लग रहा है थोड़ा थोड़ा, अच्छे से अच्छे स्लिप हो जाओगे. सो गाइस, ये हाइट है अपना जो फ्लाइट उड़ता है ना, उतनी हाइट है, 14,000 फीट है ये हाइट. बहुत सारा स्नोफॉल हो रहा है, हम लोग रुकने नहीं वाले ज़्यादा, क्योंकि हम लोग को आदत नहीं है ना ज़्यादा. और हमारे जो है घर वाले वो नीचे है. ये phase-2 है. जायचं खाली? नको ना, ते वाट बघत बसतील ना. स्लिप मारतो पाय पण नको, लागलं वेगळं.
आलू.
आलो की आला गेलं घ्या.
ये है कांगड़ी कश्मीरी, ये वाली.
मीठ जास्त आहे का? का चाट मसाला आहे?
चाट मसाला.
वेगळी लागते चाट मसाला याच्यात.
आप भी एक टेस्ट कर लो.
नहीं नहीं.
करो ना टेस्ट.
आधा खाना तोड़ के चलेगा.
आज कुछ नहीं होगा, आज खा लो.
आज अच्छा लग रहा है भाई, अपने साथ खा रहे हो तो सच में मालूम है सबको अच्छा लग रहा है.
जब हाँ, thank you.
सच्ची में.
मेरे को भी अच्छा लगा वाला. जब भी आओगे ना दूसरी बार, डायरेक्ट कांटेक्ट करना, क्योंकि बाकी आपकी मर्जी, दूसरा ड्राइवर भी ढूंढो. बात ऐसी
नहीं नहीं, हम आपको ही कांटेक्ट करने वाले हैं.
नहीं, हम आपको ही कांटेक्ट करेंगे.
बात ऐसी है कि
आपने अच्छा हमें गाइड किया.
बात ऐसी है कि अच्छे से.
अच्छा.
कैसी भजी बताओ ना जरा, रिव्यू दे दो, इसमें क्या है?
दूसरी दो.
देखो, ये जगह है ना, जब आओगे इंशाल्लाह यहाँ यहाँ पे भी एक जगह
क्या है बस सब्जी में, भजी में?
ये कौन सी जगह है?
हमारे गांव
ये भजी है ना,
पकौड़ा.
अच्छा.
ये बहुत गर्म है, पर इसमें ना आलू डाला है.
ये पकड़.
बहुत सारा फॉग है, फॉग ही फॉग है.